न्याय अन्याय न्यूज, अन्यायाविरुद्ध आवाज.
नवापूर शहरातील नवीन भोई गल्ली परिसरात मागील वर्षी एक लोटा जल सब समस्या का हल हा मूळ मंत्र घेऊन दिनांक 22 जानेवारी 2024 रोजी जागतिक महामुहूर्तावर विधिवत पूजा करून श्री शिवाय नमस्तुभ्यम म्हणत श्री निळकंठेश्वर महादेव मंदिर यांची प्राणप्रतिष्ठा व श्री जयवीर हनुमान दादा मंदिर जीर्णोद्धार करण्यात आला होता. विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी महायज्ञ पूजन, संध्याकाळी मंदिर परिसरात महाआरती सामाजिक कार्यकर्ते मनोहर नगराळे यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच महाप्रसादाचे आयोजन देखील करण्यात आले होते. श्री निळकंठेश्वर महादेव मंदिर व श्री जयवीर हनुमान मंदिरात भाविकांनी दर्शन घेऊन महाप्रसादाचा लाभ घेतला. या कार्यक्रमात नवापूर तालुक्यातील व शहरातील अनेक भाविक भक्तांनी तसेच भोई गल्लीतील सर्व महिला, पुरुष, बाळगोपाळ व युवकांनी आपले योगदान दिले. या कार्यक्रमाचे आयोजन श्री निळकंठेश्वर महादेव मंदिर व जयवीर हनुमान मंदिर भोई गल्ली भक्त मित्र परिवार यांनी. श्री निळकंठेश्वर महादेव मंदिर व श्री जयवीर हनुमान दादा मंदिराच्या वर्षपूर्ती निमित्त दिनांक 22 जानेवारी 2025 बुधवार रोजी. ब्युरो रिपोर्ट, न्याय अन्याय न्यूज, नवापूर. संपादक विजय तिजवीज, नवापूर.
नीलकंठेश्वर महादेव मंदिर व जयवीर हनुमान मंदिर जीर्णोद्धार सोहळा व हवन महायज्ञ महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. व सर्व भाविक भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा. सायंकाळी 6 वाजतापासून तर आपल्या आगमनपर्यंत.
जय श्रीराम.
जय श्रीराम. हर हर जय वीर
महादेव. हनुमान. जय श्रीराम. हर हर महादेव. आपण पाहू शकतात मागे श्री निळकंठेश्वर महादेव मंदिर. या मंदिराचे प्राणप्रतिष्ठा मागच्या वर्षी म्हणजे जागतिक मुहूर्त 22 जानेवारी 2024ला या मंदिराची प्राणप्रतिष्ठा केली. तसेच 2002मध्ये तयार झालेले मंदिर म्हणजे श्री जयवीर हनुमान मंदिर, या हनुमान दादाच्या मंदिराची 22 जानेवारी 2024 रोजी जीर्णोद्धार करण्यात आला आणि त्या दिवसापासून आज या मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा व जीर्णोद्धाराला वर्षपूर्ती होते आहे. या वर्षपूर्ती सोहळ्यानिमित्त हवन यज्ञ, महायज्ञ तसेच महाप्रसादाचे आयोजन भोईगल्लीमध्ये करण्यात आलेलं आहे. तरी आम्ही सर्व भोईगल्ली मित्र परिवार आपण सर्वांना विनंती करू की आपण या महाप्रसादाच्या. जय श्रीराम. हर हर महादेव.